नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. या वर्षीचा जर आपण विचार केला, गेल्या 10-15 दिवसात 2-3 व्हिडिओ देखील मी दिले. आजचा व्हिडिओचा विषय खरड छाटणीत करपा डावणी मिल्डूला आटोक्यात आणून 100% सक्षम घड त्या ठिकाणी तुम्ही कसा तयार करू शकता, त्यासाठी यावर्षी थोडंसं वेगळं कामकाज आपल्याला करावं लागणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर पुढच्या 4-5 दिवसामध्ये बऱ्यापैकी पावसाची उघडीप त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. उघडीप मिळाल्यानंतर सूर्यप्रकाश, सूर्यनारायणचं दर्शन थोड्याफार प्रमाणात होईल. अशा वेळेस तुमच्या बागेवर आलेला करपा, काही शेतकऱ्यांकडे अतोनात करपा फवारण्या करून देखील कंट्रोलमध्ये येत नाहीये, डावणी मिल्डूचं आगमन झालेलं आहे. मग पुढच्या 3 महिने आपल्याला पानं कसे टिकवता येतील तरच आपल्या बागेमध्ये, आपल्या काडीमध्ये चांगला सूक्ष्मघड निर्मिती होईल, सक्षम घड त्या ठिकाणी चांगला स्ट्रॉंग घड त्या ठिकाणी तयार होईल. त्यासाठी करपा आणि डावणी मिल्डूला आपल्याला आटोक्यात आणणं गरजेचं आहे. आणि या पुढच्या 4-5 दिवसात थांबणाऱ्या पावसामध्ये कोणत्या 3 ते 4 फवारण्या, जसं आपण गोडीबार छाटणीमध्ये त्या ठिकाणी रोज फवारण्या घेतो तसं या ठिकाणी दिवसाआड तुम्हाला 3 ते 4 फवारण्या घेणं खूप महत्त्वाचं असेल. त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं असेल. PGRचा वापर, प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर, त्याचप्रमाणे सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे जेणेकरून तयार झालेल्या सूक्ष्मगडाचं पालनपोषण चांगलं होईल. हे सगळं घड तयार झालं आहे, घडाचं पालनपोषण करतोय, पण त्यासाठी पानं हे करपा आणि डावणी मिल्डूपासून कसे वाचवता येतील त्यासाठी 2 फवारण्या खूप महत्त्वाच्या सांगणार आहे. त्याचप्रमाणे चांगली काडी मॅच्युरिटी तयार होण्यासाठी, काडीतला पीच चांगला तयार होण्यासाठी कोणत्या 2 ते 3 फवारण्या त्या ठिकाणी केल्यानंतर आपल्याला चांगला सक्षम घड त्या ठिकाणी मिळणार आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अजय सुदाम शेटे, मुक्काम पोस्ट पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9022107903.
आपला रिकटचा देखील अनुष्काचा प्लॉट डॉक्टर किसानकडे आहे आणि हा देखील खरड छाटणीचा प्लॉट डॉक्टर किसानच्याच मार्गदर्शनातून आहे.
हो, अनुष्काचा. हो. किसान.
एकंदरीत आजूबाजूच्या तुलनेत होणाऱ्या पावसामध्ये कुठं डावणी मिल्डू, करपा काही दिसतं का तुम्हाला?
कुठेही स्पॉट नाही सर आपल्या प्लॉटवरती. आणि विशेष म्हणजे खूप म्हणजे माझ्या आजूबाजूच्या प्लॉटांवरती दावण्या आणि करपा खूप आहे, तर माझ्या प्लॉटवरती आता एकही स्पॉट नाही. आणि लोकांसारख्या दररोज फवारण्या पण नाही, 4-4 दिवसांनी माझी फवारणी आहे. आणि फवारणी पण इतकी प्रॉपर आहे का तिने माझं काम एकदम परफेक्ट होते आज. आणि अडचण जे लोकांना अडचण येत आहे ते आपल्या प्लॉटमध्ये कुठंच नाही, आज तर कुठं नाही एवढ्या पावसामध्ये. आणि नवीन प्लॉट आहे माझा रिकटचा, आजूबाजूच्या लोकांमध्ये खादी टाकणे टाका, बरेच प्रॉडक्ट लोक टाकू राहिले, पण माझ्या याला झिरो हाताची खाद. आणि विशेष म्हणजे 4 ॲप्लिकेशनमध्ये प्लॉट जर बघितला आज इतका सुंदर प्लॉट झालेला आहे.
त्याचा काडी मॅच्युरिटीच्या वेळेस आपण घेऊ ना, ऑगस्ट महिने व्हिडिओ घेऊ आपण.
असं हो, इतका सुपर प्लॉट झालेला आहे ना आज ते बोलू शकत नाही, पण खूप मस्त रिझल्ट आले आपल्याला.
Doctor Kisanचं मार्गदर्शन सगळ्यांनी घ्यावं असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. कारण बाकीचे डॉक्टर लोक काय करतात, त्यांच्या कंपन्यांचे याचे त्याचे प्रॉडक्ट यूज करतात, तसं इथं काहीच नाही. जे न भूतो न भविष्य, जे करायचं ते उघड्या डोळ्यांनी करायचं, दाखल डोळ्यांनी करायचं नाही, असं एक नंबर काम आहे.
नक्कीच तुमचे खूप खूप आभार. या ठिकाणी तर त्यांनी बोललं, मला कोणाचं मन त्या ठिकाणी दुखवायचं नाही मित्रांनो, पण तुम्हाला देखील या पुढच्या 4-5 दिवसामध्ये 2 फवारण्या अर्जंट घ्यायच्या आहे. करप्या रोगासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला पहिली फवारणी आला असेल किंवा नसेल त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. एकरी 400 ते 500 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरला मेरिऑन 80 मिली आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. त्यानंतर एक दिवस गॅप जाऊ द्या, एक दिवसानंतर तुम्हाला सूक्ष्मगड निर्मितीची चालना कशी पुढे चालू राहील, सक्षम घड तसा कसा तयार होईल, त्यासाठी तुम्हाला एक स्प्रे खूप महत्त्वाचा सांगतो. 200 लिटरला ॲजिटेक CPPU 250 milli. ॲजिटेकच घेतलं पाहिजे असं काही नाही, पण चांगलं बिलातलं चांगलं दर्जाचं CPPU, ज्यांना ॲजिटेक CPPU ज्यांनी ज्यांनी 3 वर्षापासून वापरले त्यांनी नक्की ॲजिटेक CPPU घ्या. जसं त्यांनी सांगितलं, इथं कुठल्याही कंपनीचं प्रमोशन करायची मला गरज नाही, तुम्हाला आलेल्या चांगल्या अनुभवातून त्या ठिकाणी ते CPPU घ्या. त्याच्यासोबत 1 किलो 05234, 1 किलो 05234, 1 किलो मॅग्नेशियम सल्फेट हा एक स्प्रे तुम्हाला सूक्ष्मगड निर्मितीनंतर घडाचं पालन पोषण करायला खूप म्हणजे खूप चांगली मदत त्या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर बोर्डोचा स्प्रे घेत असताना इन्स्टंट चुना 400 ते 500 ग्रॅम, मोरचूद 1 किलो, सल्फर 200 ग्रॅम, टिल्ट त्याच्यामध्ये 30 मिली घ्या. 3 फवारण्या झाल्या, या 3 फवारण्या तुम्हाला 4-5 दिवसात घ्यायच्या आहेत. चौथी फवारणी कोणती महत्त्वाची आहे ती सांगण्या अगोदर नीट लक्षात घ्या. ज्या ज्या शेतकऱ्यांना पानं आतमध्ये ओळतायत, पानं आतमध्ये ओळायला सुरुवात झाली, पानाच्या कडा लाल दिसतायत, त्या शेतकऱ्यांनी जमिनीच्या माध्यमातून Doctor Kisanची स्लरी जसाही वापसा येईल त्या ठिकाणी Doctor Kisan स्लरी एकरी 1 litre platinum, 25 kilo magnesium sulphate, कारण ती डिफिशियन्सी आहे मॅग्नेशियम सल्फेट, कॅल्शियम, झिंक आणि बोरांची, त्याच्यासाठी तुम्हाला एकरी 1 litre platinum, 25 kilo magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, 4 kilo गूळ, 500 ग्रॅम टचअप आणि 500 ग्रॅम फेरस हे एकत्र रात्रभर भिजून वापसा कंडिशनला तुम्हाला जमिनीतून एकरी त्या ठिकाणी द्यायचं आहे. आता शेवटची फवारणी काय महत्त्वाची ती जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब त्या ठिकाणी नक्की करून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करपा, डावणी मिल्डू. आता डावणी मिल्डूचे स्पोर जर दिसत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी ते कसे जागेवर कंट्रोलमध्ये आणायचे, जागेवर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड 200 लिटरला 400 ते 500 मिली Z78 हे बुरशीनाशक 400 ते 500 ग्रॅम उलटा पालटा स्प्रे घ्या. एकरी 800 लिटर पाणी लागू द्या, एकरी 800 लिटर पाणी लागू द्या. या वर्षी खरड छाटणीमध्ये तुम्हाला चांगलं काम करणं खूप गरजेचं आहे. डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी जास्त फवारण्या 40, 45, 50 फवारण्या जरी झाल्या 120-30 दिवसामध्ये तरी चालेल, तरच तुमच्या बागेला द्राक्ष येतील. ही गोष्ट Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला मी जाहीररित्या सांगतो, मी स्वतः सांगतो, जर काळजी तुम्ही करपा, डावणी मिल्डू आणि एक्स्ट्राच्या PGRच्या फवारण्या असतील किंवा घड निर्मिती झाल्यानंतर घडाचं पालन पोषण होण्यासाठी जसं CPPUच्या या दोन फवारण्या तुम्ही घेतल्या पाहिजे, 05234 मॅग्नेशियम सल्फेट, ॲजिटेक CPPU. एक महत्त्वाची फवारणी त्या ठिकाणी मी सांगणारच आहे. जशी काडी पांढरी पडायला सुरुवात होते, तुमचं पानं टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. बोर्डोच्या 4 ते 5, 6, 7 फवारण्या जरी घेतल्या तरी चालेल, प्रमाण वाढवू नका. इन्स्टंट चुना 400-500 ग्रॅम, मोरचूद 1 किलो तसंच राहू द्या, सल्फर 200 ग्रॅम तसंच राहू द्या, टिल्ट घ्या, टिल्ट नंतर SOPचा वापर करा किंवा 0-0-50चा वापर करा. आता अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, जशी काडी पांढरी पडायला सुरुवात होईल, वापसा कंडिशन मिळतं, एक महत्त्वाची स्लरी त्या ठिकाणी द्यायची. एकरी 5 litre 4 stroke 25 kilo SOP sulphate of potash, SOP sulphate of potash तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे 25 किलो. त्याच्यामध्ये 5 ते 8 लिटरपर्यंत दूध घ्यायचं आहे, 3 किलो गूळ घ्यायचा आहे, 24 तास भिजून ही स्लरी जर तुम्ही दिली तर पडलेली पांढरी काडी, त्यामध्ये झालेला सूक्ष्मघड जो तयार होतोय त्या घडाचं पालन पोषण, जेव्हा 12व्या दिवशी पोंग्यातून घड बाहेर येईल, इतका स्ट्रॉंग घड तुम्हाला त्या ठिकाणी या स्लरीमुळे दिसणार आहे. पण तिथपर्यंत करप्यापासून, डावणी मिल्डूपासून पानं वाचवणं तुमच्या हातात आहे आणि त्यासाठी बोर्डोच्या फवारण्या असतील, मेरिऑन टचअप असेल, त्याचप्रमाणे संचार 40 Z78 मी सांगितलं. अजून एक महत्त्वाची फवारणी तुम्हाला मी सांगणार आहे. जिथं जिथं तुम्हाला काडी परिपक्वतेच्या दिशेने सुरुवात झाली, काडीला कुठंतरी रिंग पडते, काडी पुढं सरकत नाही, अशा वेळेस एक महत्त्वाची फवारणी घ्यायची. अल्ट्राबॅक 200 लिटरला 250 ते 300 मिली, कॉन्टाप 200 मिली आणि कोसाईड 100 ग्रॅम, सॉरी कॉन्टाप 200 मिली, अल्ट्राबॅक 250 मिली आणि त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 100 ग्रॅम झिंक असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि त्याच दरम्यान जमिनीतून ज्या ज्या शेतकऱ्यांना दरवर्षी अडचण येते, ज्याला आपण त्या ठिकाणी काडीला रिंग पडणं म्हणतो, काडीला रिंग पडते, अजून काय शब्द वापरतो तो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. काडीला रिंग पडणं म्हणजे काय? वॉटर डिप्लोडिया ज्याला आपण म्हणतो तो जर येत असेल तर एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 1 किलो कॉपर आणि 500 मिली अल्ट्राबॅक जमिनीच्या माध्यमातून, वापसा नसेल तर ड्रिंचिंग करा, ड्रिपर खाली ड्रिंचिंग करा, ड्रिंचिंग करा, खूप गरजेचं आहे. यावर्षी तुम्हाला 2026 मध्ये द्राक्षे विकायचे असतील तर या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं असेल. परत एकदा तुम्ही वाट बघत आहात त्या शेवटच्या फवारणीची, खूप महत्त्वाची फवारणी आहे. काडी पांढरी पडते, काडी पाठीमागचे दोन डोळे चॉकलेटी तपकिरी रंगाचे झाले, आता काडी झपाट्याने परिपक्वतेच्या दिशेने गेली पाहिजे, त्यासाठी पानं तुम्ही टिकवले, पानंही टिकवले, मग आता काय फवारणी करायची? त्या ठिकाणी 2 फवारण्या 6 दिवसाच्या अंतराने पहिली फवारणी करायची बर्ड कव्हर, बर्ड कव्हर 200 लिटरला 500 मिली, 0 49 32 500 ग्रॅम आणि बोरान इथं 200 ग्रॅम घ्यायचं आहे. 6-7 दिवसांनी या 6-7 दिवसाच्या गॅपमध्ये एखादा चांगला बुरशीनाशकचा कॉपर कवचचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात, बोर्डोचा स्प्रे देऊ शकतात. जी स्लरी दिली त्या स्लरी नंतर तुम्हाला या 2 फवारण्या त्या ठिकाणी, पहिली फवारणी बर्ड कव्हर 0 49 32 बोरान 6-7 दिवस गेले. 6-7 दिवसानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घेत असताना प्रामुख्याने तो स्प्रेचं नाव मी तुम्हाला सांगतो, बर्ड कव्हर परत एकदा घ्यायचं आहे 200 लिटरला 500 मिली. त्याच्यासोबत तुम्हाला कुठलं अन्नद्रव्य घ्यायचं आहे, कोलर पोटॅश 300 ते 400 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. पहिली फवारणी बर्ड कव्हर 0 49 32 बोरान, बोरान 200 ग्रॅम. दुसऱ्या फवारणीमध्ये बोरान 100 ग्रॅम, कोलर पोटॅश 300 ते 400 ग्रॅम, बर्ड कव्हर रिपीट ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं, करपा आणि डावणी मिल्डू पासून जर बाग वाचवत राहिले, पानं व्यवस्थित टिकून ठेवले, दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन सांगितल्याप्रमाणे केले, वॉटर डिप्लोडिया येणार नाही, पानं शेवटपर्यंत टिकतील. इथेफॉनचा वापर कसा आणि कधी करायचा काडी मॅच्युरिटीसाठी किंवा सक्षम गडासाठी, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी पुढच्या काही दिवसामध्ये देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि 100% छाती ठोकपणे सांगतो, अशा पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच त्या ठिकाणी आणि त्यासाठी ज्या शेतकऱ्यांची डिमांड आहे, आज आणि आजपासून हा व्हिडिओ बघितल्यापासून 15 जुलैपर्यंत तुम्हाला सक्षम गड निर्मितीसाठी जर अडचणी येत असतील तर फक्त आणि फक्त 2100 रुपयामध्ये तुम्ही प्लॉट रजिस्टर करू शकतात. फक्त <coughs> कुठल्याही सिच्युएशनला असेल, 6 पान असेल, 12 पानं असेल, शेंडा टॉपिंग झाला असेल, पण सूक्ष्मगड निर्मिती आणि पानं टिकवता येत नाही आणि शाश्वती नाही मनामध्ये, त्या ठिकाणी 100% सक्षम गडाची निर्मिती Doctor Kisan फक्त आणि फक्त हे शेड्यूल तुमचं गोडीबार छाटणीच्या अगोदरचा असेल याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा तुम्हाला या वर्षाच्या शुभेच्छा देत असताना प्रत्येक शेतकऱ्याच्या बागेमध्ये प्रत्येक काडीत माल कसा आला पाहिजे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, तो तुम्हाला आवडला तर नक्की इतर शेतकऱ्यांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.